बातमी सांगलीत काँग्रेस बंडखोर विशाल पाटलांचा विजय झालेला आहे. शिवबाठाच्या चंद्रहार पाटलांचा पराभव झालेला आहे. जे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार होते त्यांचा विजय झालेला आहे. जयंत पाटलांची कुरघोडी जनतेने स्वीकारली. सांगलीत काँग्रेस बंडखोर विशाल पाटलांचा विजय झालेला आहे. तर या विजयानंतर विशाल पाटील यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
4 तारखेनंतर जो खासदार असेल तो आमचाच असणार आहे.
विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे, जी एकी आहे, ती आता कायमची एकी आहे. ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मला कळवतील, त्या पद्धतीनं पुढची वाटचाल होणार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना संघर्ष करावा लागला, मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक केली, कारण सांगलीमध्ये आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते.
हे पहा, हा अपक्ष उमेदवार जरी असला, अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यातनं माझा विजय झाला आहे, याची जाणीव मला पूर्णपणे आहे.
आपण महाविकास आघाडीमध्येच राहणार आहात का?
मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वजित कदमांना ते कळवतील, त्या पद्धतीने वाटचाल माझी राहणार.
ओके, ठीक आहे, thank you.